आदिशक्ती मुक्ताईंचा हा पालखी सोहळा गेल्या दोन महिन्याचा प्रदीर्घ प्रवास संपून आज श्री क्षेत्र मुक्ताईनगर धाम महतनगर या ठिकाणी आईच्या मूळ स्थानावर पोहोचलेला आहे. महाराष्ट्रामध्ये सगळी संत परंपरा आषाढी वारीला येऊन आपापल्या स्था स्वस्थानाला पोहोचलेले आहेत. ज्ञानोबाराय आळंदीला गेले, जगद्गुरू तुकोबाराय देहूला स्थित झाले, श्रीमन निवृत्तीनाथसुद्धा त्र्यंबकेश्वरमध्ये आणि नाथराया पैठणला आणि संत सोपान काकासुद्धा सासवडला आपल्या मूळ स्थानाला. खऱ्या अर्थाने हा पालखी सोहळा आटपून आपापल्या स्थानाला पोचले. महाराष्ट्रातील सर्वात आधी निघणारा आणि सर्वात उशिरा पोचणारा हा अतिशय मानाचा एक पालखी सोहळा आदिशक्ती मुक्ताई पालखी सोहळा श्री क्षेत्र मुक्ताईनगर ते पंढरपूर अर्थात तापी तीर ते भीमातीर आणि भीमातीर ते तापी तीर असा लांबचा पल्ला आणि मोठा प्रदीर्घ प्रवास करून आज मुक्ताईनगरमध्ये विसावलेला आहे. आदिशक्ती मुक्ताबाईंच्या स्वागताकरता येती वारकरी वाट पाहतो तोवरी घालून या दंडवत पुशेन निरोपाची मात. भगवंताने आमच्याकरता काय निरोप दिला आदिशक्ती मुक्ताईकडे आणि तो खऱ्या अर्थाने विचार न करता सगळे परिसरातील ग्रामस्थ, वारकरी, गावकरी, टाळकरी, सेवेकरी आईसाहेबांच्या स्वागताकरता मुक्ताई स्वागत समिती, पालखी सोहळा स्वागत समिती आणि सगळ्या मुक्ताईनगरमधल्या ज्या काही सेवाभावी संस्था आहेत त्यामध्ये सिव्हिल सोसायटी आहे, काही चॅरिटेबल ट्रस्ट आहेत, काही शाळा कॉलेजेस महाविद्यालय आहेत आणि त्यामध्ये काही सेवाभावी मंडळ आणि संस्था आहेत. या ठिकाणी सगळे राजकीय, धार्मिक आणि सामाजिक क्षेत्रातील सगळ्या लोकांच्या पुढाकाराने आणि विशेष करून मुक्ताईनगर सह पंचक्रोशी ग्रामस्थ मंडळींच्या अथक सहकार्याने प्रयत्नाने उद्याचा हा पालखी सोहळा, आगमन सोहळा चांगल्या प्रकारे आपल्या नवीन मंदिरावरनं तर जुन्या मंदिरपर्यंत पोहोचणार आहे. या सोहळ्यामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं आणि आदिशक्ती मुक्ताबाईंच्या मूळ स्थानाला जेव्हा पालखी सोहळा पोहोचतो आणि तिथून आपल्याला तीनशे पासष्ट दिवसाची परमार्थिक कार्याकरता लागणारी शक्ती आणि ऊर्जा ज्या स्थानावरून आपल्याला घ्यायची आहे ते स्थळ हे मुक्ताईनगर आहे. आणि म्हणून या मुक्ताईनगरमध्ये आल्यानंतर इथल्या ग्रामस्थांनी सर्वांची व्यवस्था केलेली आहे. या आगमन सोहळा समिती आणि ग्रामस्थ मंडळांचे आपण खऱ्या अर्थाने आभार मानू. जसा ग्रामस्थांना आईसाहेबांच्या येण्याचा आनंद आहे तसा तब्बल दोन महिने आईसाहेबांच्या सोबत चालून आईसाहेबांच्या कृपेची, आईसाहेबांच्या शक्तीची अनुभूती घेऊन ही सगळी वारकरी मंडळी पायी प्रवास करून इथपर्यंत पोहोचलेले त्यांनासुद्धा उद्याच्या या आईसाहेबांच्या सोहळ्याचा पोहोचण्याचा खऱ्या अर्थाने आनंद आहे. आणि या सर्वांच्या आनंदामध्ये जो आपल्याला खऱ्या अर्थाने परमार्थिक क्षेत्रामध्ये अपेक्षित असणारा आनंद आहे, परमानंद जो आहे, नाही आनंदाशी जोडा, तो आनंद घेण्याकरता आपण सर्वांनी उद्या श्री क्षेत्र मुक्ताईनगरला यावं आणि त्या आनंदामध्ये सहभागी व्हावं अशी सर्वांच्या चरणी विनंती करतो. पुनश्च एकदा सर्वांना धन्यवाद देतो. त्यामध्ये स्वागत सोहळा जी आपल्या आगमन सोहळा समिती आहे, या समितीमधले जे काही लोक आहेत, ग्रामस्थ मंडळी मुक्ताईनगरचे आहेत, पंचक्रोशीतील सगळे ग्रामस्थ आहेत, सर्वांना धन्यवाद देतो. मुक्ताई संस्थांतर्फे, पालखी सोहळ्यातर्फे, वारकऱ्यांतर्फे, फळकऱ्यांतर्फे त्यांना खऱ्या अर्थाने धन्यवाद देऊन आदिशक्ती मुक्ताबाई आपल्या त्यांना हे आईसाहेबांचं कार्य करण्याकरता लागणारी शक्ती आणि सद्बुद्धी प्रदान करतील अशी मुक्ताईचरणी प्रार्थना करतो आणि आपल्या सर्वांना धन्यवाद देऊन इथं थांबतो. पुंडलिक वरदारी श्री ज्ञानदेव तुकाराम आदिशक्ती मुक्ताबाई की.
नमस्कार. आज आदिशक्ती मुक्ताबाईची पालखी मुक्ताईनगर इथे आलेली आहे आणि आम्ही सर्व मुक्ताईनगर सिव्हिल सोसायटीचे सदस्य, ज्यात काही डॉक्टर्स आहे आणि काही फार्मसिस्ट आहे आणि काही व्यावसायिक आहे, तर प्रत्येकजण त्याच्या त्याच्या परीने इथे सेवा देत आहे. आणि वारकरी म्हणजे जे स दिंडीमध्ये गेलेले लोक होते त्यांना जो बऱ्याच लोकांना चालण्यामुळे काहींना पायाला त्रास होतो, गुडघे दुखतात, काहींचं पोट बिघडलेलं असतंय, तर त्या लोकांना आम्ही ने दरवर्षीप्रमाणे या वर्षीही वैद्यकीय सेवा देत आहे. आणि वारकरी जे आपले जे आहे दिंडीमध्ये आलेले लोक तेही त्यांना सेवा देत असल्यामुळे तेही आनंदी झालेले आहे आणि त्यांचं दुःख निवारण्याची सेवा संधी आम्हाला आई आदिशक्ती मुक्ताबाईच्या कृपेने भेटलेली आहे. त्याबद्दल आम्ही सर्व म्हणजे संस्थान मुक्ताबाई संस्थानच्या तर्फे आभारी आहे आणि मुक्ताईनगर सिव्हिल सोसायटी यापुढेही असं काम करत राहील आणि धन्यवाद.
हा पालखी सोहळा लोकाभिमुख करण्याच्या पाठीमागं ज्या पत्रकार महोदयांचं फार मोठं योगदान आहे, त्यामध्ये सोशल मीडियाचे पत्रकार आहेत, इलेक्ट्रॉनिक्स मीडियाचे पत्रकार आहेत, प्रेस मीडियाचे पत्रकार आहेत, ज्यांनी हा पालखी सोहळा निघाल्यापासनं तर पोहोचेपर्यंत अथक प्रयत्न करून ज्यांना पालखीला येण्याची इच्छा आहे, सोहळ्यामध्ये येण्याची इच्छा आहे, पायी चालण्याची इच्छा आहे, पण शारीरिक क्षमता नसल्यामुळे जे येऊ शकत नाहीत, अशा आबाल वृद्धांपर्यंत साता समुद्रापर्यंत पलीकडे हा पालखी सोहळा ज्यांनी पोचवला त्या सगळ्या पत्रकार बंधूंचे आम्ही खऱ्या अर्थाने आभारी आहोत. त्यांनासुद्धा धन्यवाद आहेत. जवळजवळ सोशल मीडियाच्या माध्यमातून यावर्षीचा मुक्ताईचा पालखी सोहळा जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे म्हणजे मोजता येणारे बरं जवळजवळ सात कोटी लोकांपर्यंत हा पालखी सोहळा ज्यांनी पोचवला त्या सगळ्या पत्रकारांना आम्ही धन्यवाद देतो. सर्वांचा नामोल्लेख जर केला तर सर्व इलेक्ट्रॉनिक्स मीडिया, सोशल मीडिया आणि प्रेस मीडिया जे काही त्या सर्वांना मुक्ताई संस्थांतर्फे आणि पालखी सोहळ्यातर्फे वारकऱ्यांतर्फे शतशः त्यांचं अभिनंदन आहे, त्यांना धन्यवाद आहेत. त्यांच्याकडून मुक्ताईची सेवा अविरत अखंडपणे करून घेण्याकरता मुक्ताईने त्या सगळ्या पत्रकारांना आपली शक्ती उभी करावी, द्यावी, ही त्यांच्या चरणी कृतज्ञता व्यक्त करून त्यांच्या त्यांनासुद्धा धन्यवाद देतो आणि थांबतो.